Mumbai, जलद गतीने धावणारी चाकरमान्यांची नगरी, जिथे प्रत्येक स्तरातील लोकांच्या पोटाची खळगी भरायला शोध लागला तो वडापावचा. वडापाव फक्त फास्ट फूड नाही, तर अर्ध्याहून जास्त मुंबईकरांच्या पोटाचा आधार. वडापाव पोट भरणारा पण खिशाला फटका न देणारा, जिभेचे चोचले पुरवून सगळी इंद्रिये उघडणारा हा वडापाव मराठमोळ्या खाद्य संस्कृतीचा एक महत्त्वाचा पदार्थ बनला. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या मदतीने महाराष्ट्राची हीच खाद्यसंस्कृती दिल्लीमध्ये नेऊन मराठमोळ्या पदार्थांची छाप पाडली आणि दिल्लीवासियांना या पदार्थांची ओढ लावली ती अर्चनाताई कांबळे आणि त्यांच्या सहयोगी महिला बचत गटाने. त्यांच्या प्रयत्नांनी मराठी खाद्यसंस्कृतीला एका नव्या उंचीवर नेलं आणि प्रेरणादायी उदाहरण घालून दिलं.
नमस्कार, माझं नाव अर्चना कांबळे आहे. माझ्या बचत गटाचं नाव सहयोगी Mahila bachat gat आहे. तर माझा बचत गट BMCचा आहे. त्या माध्यमातून आज नाही म्हणता म्हणता आम्ही 10 वर्षापासून आम्ही कॅटरिंगचा व्यवसाय करतोय आणि आमचं वडापाव फेमस आहे. वडापाव म्हणून आम्ही स्टॉल वगैरे लावतो. वडापाव फेमस यासाठी आहे की मला जेव्हा दिल्लीला जाण्याचा चान्स मिळाला, स्टॉल मिळाला 10 दिवसाचा, आणि तिथे मी नाही नाही म्हणता मला 1-1.5 लाखाचा माझा सेल झाला. तिथे महाराष्ट्रीयन टाईप मी पोशाख करायची दिल्लीला, म्हणजे असं मराठी लोक कसे राहतात नऊवारी घालून, माझे सर दागिने वगैरे, तर त्या पद्धतीने मी तिथे स्टॉल उभी राहायची. तर लोकांना असं वाटतं इथे काहीतरी वेगळं आहे. आणि वडापाव आणि Mumbai चा म्हणलं आणि महाराष्ट्रीयन टाईप काहीतरी आम्हाला महिला पण दिसते, तर लोक आवडीनं बघायला यायचे. BMC आम्हाला महिलांना, सर्व महिलांना, बचत गटांना खूप मदत करते, कारण की सर्व महिला महिलाच असतात त्या गटामध्ये. त्यामुळे महिलांना कसं बाहेर कसं पळायचं, कसे बिझनेस छोटे छोटे करायचे, त्यासाठी BMC आपल्याला लोन देतात, प्रशिक्षण देतात, त्यासाठी आपल्याला स्टॉल देतात. जसं फ्रीमध्ये स्टॉल असतात BMCचे कुठे लागले तर. त्यामुळे BMC आहे तर म्हणून आम्ही बचत गट पुढे चाललोय, नाही तर आम्हाला कोणी माहिती दिली नसती एवढी. DNLM त्या माध्यमातून PMFME या योजनेतून 4 लाखाचं लोन मिळालेलं आहे. आकांक्षित या योजनेतनं 1 लाखाची सबसिडीसाठी माझा बचत गटाचं नाव गेलेलं आहे.
आणि यासाठी मी सुभाष खाके सरांचे फार फार धन्यवाद मानते की त्यांनी मला खरंच या योजनेबद्दल माहिती दिली आणि मला साथ दिली, त्याबद्दल त्यांचे खूप आभारी आहे. वडापाव ही महाराष्ट्राची फक्त खाद्य संस्कृती नाही, तर ही Mumbai ची छाप आहे. आम्हा दोघींनाही अभिमान आहे की ही छाप दिल्लीतही उमटवली.
खरंच ताई, तुम्ही संपूर्ण देशाला पुन्हा एकदा सिद्ध केलं. जसं दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा, तसंच प्रत्येक जिभेवर राज्य करीतो मराठमोळा वडापाव माझा.